नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर ज्वारीच्या पिठाची आंबोळी आणि चटणी कशी बनवायची आज आपण पाहणार आहोत. खरं तर हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि चवीला पण खूप छान आहे. तर त्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे आणि फुटाणे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि सात आठ हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना एक काळजी घ्यायची, याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. पाणी टाकलं की खोबऱ्याचं चांगलं बारीक पेस्ट तयार होत नाही. थोडंसं आधी फिरवून घ्यायचं आणि मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. बघा, आपली छान चटणी तयार झालेली आहे आणि ही एका भांड्यामध्ये काढून याला छानपैकी असा तडका द्यायचा आहे. तर एका कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता, थोडासा हिंग टाकून मी परतून घेतलं आहे आणि या चटणीला त्याची फोडणी देणार आहे. आता मी याच्यामध्ये मोहरी टाकते आणि ती तडतडून द्यायची छान. मोहरी तडतडली की आपल्याला एक दहा पा दहा ते बारा पानं कढीपत्त्याची टाकायची. कढीपत्ता भरपूर टाकायचा आहे म्हणजे चटणीची चव अजून वाढते. थोडासा हिंग टाकला आहे, हिंगाने पण चटणीला छान चव येते. तर असा हा पोटभरीचा nashta एकदा अवश्य करून बघा. घरात जर म्हातारे माणसं असतील तर त्यांच्यासाठी हा nashta खूप उपयुक्त आहे. लहान मुलांनाही टिफिनसाठी जर शाळेत द्यायचा असेल तर तुम्ही हा पौष्टिक nashta डब्याला मुलांना देऊ शकता. तर आता आंबोळीसाठी पीठ कसं तयार करायचं आपण ते पाहणार आहोत. मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि पूर्ण एक वाटी पाणी घेतलं आहे. वाटीने जर मोजलं तर आपल्याला करायला मग सोपं जातं, कुठेही बिघडत नाही. आणि हे मिक्सरमध्ये फिरून बघा असं फाईन वाटण तयार करून घेतलं आहे, पीठ तयार करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा पाव चमचा मी इनो टाकला आहे, कारण की कुठली तयारी नाही करत न करता आपल्याला हे आंब आंबोळीचं पीठ तयार करायचं आहे आणि एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी तवा ठेवला आणि तव्यावरती मीठ आणि पाणी मिश्रण करून त्याचं शिंतोडे दिलेत. स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, तेलाची गरज पडत नाही ह्या तव्यासाठी. आणि तुम्हाला कशा प्रमाणात ही आंबोळी पाहिजे त्या प्रमाणामध्ये करून घ्यायच्या. थोडीशी जाडच असते. आणि तव्यावर टाकल्यानंतर एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला ती थोडीशी पर भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता दोन मिनटे झालेले आहेत आणि आपण झाकण काढून आंबोळी बघणार आहोत.
तर छान अशी चटणीबरोबर आपल्याला ज्वारीची साधे सिंपल आणि पारंपरिक रेसिपी तयार करता येते. नवशिक्यासुद्धा करू शकतील अशी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू असेच पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.